ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पाच काड्या मधोमध घेऊन ह्यांनी थोड्या थोड्या पिचकून अशा आकारात ठेवलेल्या आहेत आणि त्यामध्ये दोन टिपके सोडलेले आहेत पाण्याचे. तर पाण्याचे दोन टिपके सोडल्यानंतर ह्या काड्या चांदणीच्या आकारात येतात. तर हे खरं आहे की खोटं ते पाहण्यासाठी आपण काडीपेटी बी आणलेली आहे. त्याची फक्त किंमत दोन रुपये आहे. ते सोडा किमतीचं. आम्ही पहिलीला असताना हे आठाण्याला भेटायची, आता काय माहिती कितीला आहे. आता तर दोन रुपयाला, ह्याच्यावर दोन रुपये दाखवतंय. मी घरची सुचली देवपाटावरची, त्यातल्या आपण पाच काड्या काढायला लागलेलो आहोत. तर बघूया ही ट्रिक कामी करते का नाही. तर हे प पाहण्यासाठी तुम्ही video लास्टपर्यंत बघा. आपल्या काड्यापेटीतल्या पाच काड्या आपण काढून झालेल्या आहेत. आपण त्या मधोमध आता पिचकून त्या आकारात ठेवून ब बघणार आहोत आणि त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर त्या मी काड्या पाचही काड्या तशा मधोमध पिचकून त्या आकारात ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये फक्त आता आपल्याला पाणी टाकायचं राहिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी टोपणात पाणीसुद्धा घेतलेलं आहे आणि त्या आकारात करून घेतलेल्या आहेत त्या काड्या. आता त्या फक्त मधोमध आपल्याला थोडं पाणी टाकायचे आहे. तर चला बघूया की ह्या काड्या चांदणीच्या आकारात येतात का नाही. तर मी पाणी टाकायला लागलेलो आहे मित्रांनो. बघा, एक, दोन आणि तीन. बूम गाईज, मी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही वर पाहू शकता तिन्ही काड्या एकमेकाला चिटकलेल्या आहेत. खालच्या दोन काड्या चिटकत नव्हत्या म्हणून मी अजून थोडं पाणी टाकलं. तर ह्या खालच्या दोन काड्या पण हळूहळू एकमेकाला चिटकत आहेत. तुम्ही पाहू शकता क्लिअर व्हिडिओमध्ये ह्या काड्या खरोखर चांदणीच्या आकारात आलेल्या आहेत. ही ट्रिक काम करते. तुम्हाला घरी ट्राय करायची असेल तर तुम्ही करू शकता. फक्त दोन रुपयाची काडीपेटी आणि पाच काड्या लागतात. अशा आकार करा आणि दोन पाण्याचे थेंब टाकल्यानंतर ते होतं. आणि अशाच नवीन नवीन ट्रिकसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करा विसरू नका. धन्यवाद.